Happy birthday to me. तर हो, खरंच आज माझा birthday आहे आणि बड्डेच्या निमित्त सकाळी उठून आधी सर्वात पहिले मी स्वतःला विश करून घेतलेलं आहे. कारण असं होते दिवसभरामध्ये आजकाल जसं आपण व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवतो, आपली आई ठेवते, आपले बाबा ठेवतात, भाऊ ठेवतात, बहिणी ठेवतात आणि हे सगळं पाहून बरेच लोक मग आपल्याला विश करतात. पण या दिवसभरच्या धावपळीमध्ये, दिवसभरच्या सगळ्या म्हणजे गोष्टी आणि सगळ्यांच्या विशेषमुळे आपण स्वतःला कुठेतरी विश करायचं विसरून जातो. म्हणून मी सर्वात पहिले उठून स्वतःला विश केलं, छान गार्डनमध्ये आली, मस्त इथे 5-10 मिनिट घालवले आणि मस्त असं माइंड फ्रेश केलं. कारण birthday एका हाऊसवाईफचं असलं तरी म्हणजे मनामध्ये खूप साऱ्या अशा म्हणजे उत्सुकता असते, आनंद असते आणि प्रत्येकालाच असते. हाऊसवाईफ असो किंवा कुणीही असो, प्रत्येकालाच आपला birthday म्हटलं की स्पेशल असतोच. सो मी तर असं काही म्हणजे मोठे मोठे स्वप्न बघतच नाही की माझ्या बड्डेला असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. तर मी आधीपासूनच माझं असं आहे की माझा birthday तर मी स्वतःचा birthday स्वतःच स्पेशल करणार. कारण मला कुणाकडूनही अशी अपेक्षा करणं म्हणजे माझ्या हजबंडकडून सुद्धा मी कुठल्याच अपेक्षा करत नाही. कारण काय होते ना, आपण अपेक्षा करतो, मग आपल्याला अपेक्षेच्या म्हणजे जसं आपण अपेक्षा करतो तसं काही आपल्यासोबत गोष्टी घडत नाही, मग त्याचा दुःख आपल्याला जास्त होतं. त्यामुळे मग आपण आधी आपल्याच मनाला सावरलं पाहिजे. म्हणून नो एक्सपेक्टेशन म्हणून मी माझं birthday प्रत्येक वेळी जे आहे ते सेलिब्रेट करत असते. कारण माझ्या हजबंडला पाहिजे तसं म्हणजे वेळ मिळत नाही. सकाळी 9ला जातात तर रात्री 9ला येतात, मग त्यांच्याकडून मी कायच अपेक्षा करणार. म्हणून मी मस्त माझा birthday माझ्या मुलांसोबत जे आहे ते एन्जॉय करत असते. सो अगदी सकाळपासून जसं रोजचा दिवस असतो तसंच माझा आजचाही दिवस आहे. आणि एका हाऊसवाईफचा बड्डेचा दिवस I think तरी असंच जातो. सकाळी उठा, तीच कामे, तीच स्वयंपाक, तीच मुलं, सगळं काही तेच असतं. काहीच म्हणजे दुसरं काही तर काही घडणारच नाही आपल्या जीवनामध्ये. पण आपण जर विचार केला तर खूप छान छान गोष्टी आपण यातूनच घडवू शकतो. तो नेहमीप्रमाणे इथे स्वयंपाक जे आहे ते सुरू केलेला आहे. सो कोहळ्याची भाजी करते आहे आणि असं झालं होतं की मम्माचा birthday आहे म्हणून माझे दोनही मुलं आज घरीच आहे. सो त्यांना सुट्टी हवी होती आणि 15 दिवसापासून त्यांचं सुरू होतं की तुझ्या बड्डेला आम्हाला सुट्टी हवी, आम्ही जाणारच नाही. म्हणून म्हटलं चला आता यांनाही दोघांना जे आहे ते सुट्टी देऊन देऊया. म्हणून त्यांना तर काही स्कूलला पाठवायचं नाही आहे, पण चिऊच्या पप्पांचं ऑफिस आहे म्हणून त्यांच्यासाठी तर मला स्वयंपाक करायचंच आहे. म्हणून कोहळ्याची भाजी जी आहे ती फोडणी दिली. त्यानंतर चपात्या घालायचे होते आणि असंच होते म्हणजे मला कालही मी म्हणजे हाच विचार करत होती चपात्या करताना की तूप काढायचं आहे, तूप काढायचं आहे, पण कालही माझ्या डोक्यातून निघून गेला आणि आता अगदी चपात्याचं कणिक मळल्यानंतर लक्षात आलं की अरे आपलं तूप काढायचं आहे. आणि आज म्हटलं चला काहीतरी आपल्या आवडीचं गोड पदार्थ करूया. म्हणून मी म्हणजे आता खूप घाईमध्ये आली आणि म्हटलं चला आता मनावर घेतलं आणि आता लगेच जे आहे ते तूप काढून घेते. आणि खूप सोपी प्रोसिजर आहे तूप काढण्याची. अगदी म्हणजे जे साय असते ना त्याला छान असं फिरवून घ्यायचं. सो फिरवताना मला असं जाणवत होतं की साय खूप जास्त आहे आणि गंज खूप छोटा पडते आहे मला.
तरी पण मी फिरवून घेतलं, म्हणजे 2-4 वेळा असं थोडंसं बीटरनी फिरवलं की मग ते छान आपोआपच त्याची लोणी जी आहे ती तयार होऊन जाते. त्याला झाकून ठेवली. त्यानंतर म्हटलं चला चिऊच्या पप्पांसोबत जेवण करते. नेहमीप्रमाणे मी म्हणजे सकाळीच जेवण करून टाकत असते आणि मी खास करून चिऊच्या पप्पांसोबत यासाठी बसली आहे की त्यांच्या मोबाईलवर मी माझ्या स्वतःच्या बर्थडेची फोटो जे आहे ना स्वतःच अपलोड करत असते. आणि माझ्या लग्नाला 12 वर्ष झाले आणि 12 वर्षापासून मी अशीच करते. म्हणजे तेवढं त्यांना काही वेळ मिळत नाही आणि तेवढे त्यांना त्या गोष्टीमध्ये म्हणजे मोबाईल किंवा स्टेटस या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना काही इंटरेस्टच नाही. सो मग मी या सगळ्या गोष्टी मीच करत असते. म्हणजे आमची ॲनिव्हर्सरी असो, मुलांचा बर्थडे असो, माझा बर्थडे असो, त्यांच्या <laughs> मोबाईलवर स्टेटस जे आहे ते मीच लावत असते. आणि मला माहिती आहे अशा बऱ्याच बायका करतात, कारण जेंट्स लोकांचं तर आपण बघू शकतो त्यांचं ऑफिस असतो, सो त्यांच्या डोक्यामध्ये नुसतं ऑफिस फिरत असते. पण आपल्या डोक्यांमध्ये म्हणजे इतके सारे विचार फिरतात ना की सगळं आपल्याला म्हणजे चांगलं चांगलं हवं असते. आणि मी कधीच अपेक्षा करत नाही की माझ्या नवऱ्याने म्हणजे माझा स्टेटस स्वतःहून लावला पाहिजे. मी माझ्या आनंदासाठी स्वतःच त्यांच्या मोबाईलवर स्टेटस लावून देत असते. सो ते सगळं करून म्हटलं चला आज बेडरूम डीप क्लिनिंग करून घेते. खूप जाळ्या लागले होते, खूप म्हणजे या भिंतीवर इतकी धूळ आली होती ना, म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, बरेचदा मी दाखवली आहे बाल्कनी, म्हणजे बेडरूमची जी बाल्कनी आहे ना अगदी त्याच्या बाजूला बिल्डिंगचं काम सुरू आहे. बाल्कनीत मी पूर्ण कर्टन लावलेले आहे, पण कधी कधी म्हणजे ऊन येत नाही सकाळी सकाळी, त्यामुळे मग मला ते कर्टन ओपन करावं लागते, ज्यामुळे मग धूळ येते घरामध्ये आणि बेडरूममध्ये खास करून प्रचंड धूळ येते आहे. त्यामुळे मी एका डस्टरनी पूर्ण डस्ट करून घेतला. आणि सोबतच तुम्ही बेडरूमची हालत बघू शकता. म्हणजे रात्री खूप वेळ आमच्या गमती जमती खेळ असे सुरू होते आणि खेळण्या खेळण्यामध्ये आम्ही इतका पसारा केलो आणि रात्री एवढा सगळा पसारा आवरणं ना शक्यच झालं नाही, म्हणून मी आत्ता सगळं आवरून घेते आहे. त्यानंतर चिऊच्या पप्पांची तयारी सुरू आहे आणि माझं इकडे कामही सुरू आहे. म्हटलं चला आपण छान ही रूम क्लीन करून घेतली की म्हणजे चांगलं फील होते. म्हणजे बड्डेच्या दिवशी जे आहे ना असं सगळं पसारा पसारा दिसलं की मग मूडही म्हणजे ऑफ होत असतो की काय यार बड्डे माझा आणि सगळं असंच म्हणजे पसारा पडलेला आहे. म्हणून म्हटलं चला आज आपल्याला फ्रेश राहायचं आहे, आनंदी राहायचं आहे, उत्साही राहायचं आहे, म्हणून सगळे कामं जे आहे ना मी उत्साहाने करून घेते आहे. कारण मला ना खूप घाई झाली आहे माझा मोबाईल बघायची. म्हणजे माझ्या डोक्यात असं सुरू होतं की मम्मीचं म्हणजे मॅसेज आला असेल, कोणी कोणी माझं स्टेटस लावला असेल आणि तेच बघण्यासाठी ना मी खूप उत्सुकता आहे. पण असं होते एकदा का मोबाईल घेतला की मग घरातले कामच आपण विसरून जातो. म्हणून मी स्वतःला टार्गेट दिला आहे की आधी ना सगळे कामं मी करून घेते, त्यानंतरच मी मोबाईलला हात लावणार. सो खूप म्हणजे कपडे वगैरे होते कालचे, जे थोडे ओलेच होते ते सगळे सुकवायला टाकून दिलं. सगळ्या रूमा वगैरे क्लीन करून घेतला, किचनसुद्धा आवरला. त्यानंतर हे तूप काढण्याची वेळ आली आणि याला आता म्हटलं की भांडा खूप छोटा पडत होता म्हणून मी दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये याला शिफ्ट केलं आणि याला छान अशी फिरवतच होती की तेवढ्यात माझ्या मम्मीचा कॉल आला आणि त्यानंतर इतके कॉल, इतके मॅसेज आणि मी अक्षरशः 3-4 तास मोबाईल बघत होती आणि पूर्ण दिवस मी आज मोबाईल बघितला आहे आणि मी हे खरं सांगते आहे.
सो त्यामुळे माझं तूप राहूनच गेला आणि आता सायंकाळचे 5 वाजलेले आहेत आणि 5 वाजता मी तूप काढते आहे. सायंकाळी छान स्पेशल मेनू ठरवलेला आहे की मस्त मसाले भात, गाजरचा हलवा, त्यासोबतच मुलांसाठी नूडल्स करूया. आणि आता हे सगळं पटपट पटपट आवरायचं म्हटलं की डोक्यामध्ये घडी सुरू झाली. आता म्हटलं तूप बीटरनी फिरवत बसण्यापेक्षा माझ्याकडे केक ची म्हणजे क्रीम काढण्याची मशीन आहे. सो त्या मशीननी पटकन लोणी काढून घेतली आणि पटकन तूप इथे कडवायला ठेवून दिला आहे. म्हटलं जेणेकरून म्हणजे माझं गाजर वगैरे किसेपर्यंत तूप तयार होऊन जाणार, म्हणजे मला गाजरचा हलवा करायला म्हणजे मदत पडणार. म्हणजे होते असं, मला या गोष्टीचं काहीच म्हणजे गिल्ट नाही आहे की मी 2-3 तास मोबाईल बघितला, कारण नेहमी तर आपण घरातल्या कामांमध्येच असतो. आज स्पेशल डे होता म्हणून मी मस्त मोबाईल बघून टाकला, मस्त मॅसेज बघितले, छान छान विशेष आले होते सगळ्यांचे. त्यानंतर फोन कॉल सुरूच आहे, त्यामुळे मी इयरफोनसुद्धा म्हणजे गळ्यामध्येच घालून फिरत आहे आज. म्हटलं चला तूप जोपर्यंत होते तोपर्यंत मी इथे गाजर किसून घेते. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरली, आज दिवसभरामध्ये मुलंही घरी होते, त्यामुळे भरपूर कामं होती, त्यांनासुद्धा मला बराच वेळ म्हणजे द्यावा लागला. आणि आता आहे म्हटलं चला आता किचनमध्ये काहीतरी होते आहे आणि वेदांत येणार नाही असं तर होणारच नाही. सो तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असेल की किचन काउंटर टॉपवर वेदांत येऊन बसतोच बसतो, कारण त्याला म्हणजे बसायचंच असते की मम्मा काय करताय किंवा मम्माला इथे आपण काहीतरी म्हणजे काहीतरी त्याच्या बडबड जे आहे ना ते सुरूच असतात. सो गाजर इथे किसून घेईपर्यंत छान मस्त तूपसुद्धा निघलेला होता. त्यामध्ये मी तुळशीचे पानं आणि थोडीशी विलायची टाकत असते, जेणेकरून घरामध्ये खूप छान असा सुगंध पसरतो आणि तूपही खूप छान निघते. सो गाजर किसतच होती तेवढ्यात माझ्या ओनर ताई आणि माझी एक मैत्रीण आली, केक घेऊन आली. सो म्हणजे आम्ही काय केलं होतं ना, 2 वर्षाआधी मी इथे शिफ्ट झाली आणि इथे कोणीच कोणाला ओळखत नव्हते. सो मी आली आणि तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत असेल मी थोडी बिनधास्त म्हणजे आहे, मी माझ्या मनात जे असतं ते मी सगळं बोलून टाकत असते, मी काहीच असं मनात ठेवत नसते. आणि तसंच करून मी 2-4 मैत्रिणी ज्या आहेत ते इथे जमवून घेतल्या आणि आम्ही असं ठरवलं की ज्याचं कुणाचा बड्डे असला आपण केक घेऊन त्यांचा बड्डे सेलिब्रेट करूया. सो आज माझा बड्डे होता तर ते केक घेऊन आले, त्यांच्यासोबत बड्डे सेलिब्रेट केला. त्यानंतर म्हटलं चला बाकीचं जो काही माझा स्वयंपाक राहिलेला आहे तो आवरून घेते, कारण मुलांचं सुरू होतं की मम्मा नूडल्स बनव, गाजरचा हलवा आणि ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात सुरू होत्या. आणि म्हणजे कुठेतरी असंही वाटत होतं की का म्हणजे बड्डेचा दिवस आणि माझी एवढी धावपळ होऊन गेली होती ना, तर मला असं वाटत होतं की शेवटी की काश मी बाहेरच जेवायला जायला पाहिजे होती किंवा घरात मी एवढं तामझाम करायला नव्हती पाहिजे, आजचा दिवस तरी मी रिलॅक्स करायला पाहिजे. पण मुलांचा आनंद बघूनच मला असं वाटत होतं की नाही चला आपण आपला दिवस असंही खूप छान घडवू शकतो, म्हणून मी त्यांच्यासोबत एन्जॉय करत होती. सो दोघंही किचनमध्ये होते, दोघंही किचनमध्ये माझ्यासोबत छोटी छोटी हेल्प जी आहे ती करत होते आणि त्यांच्या गप्पा गोष्टी या सगळ्या गोष्टींमध्ये मी त्यानंतर पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत 8:30 झालेले आहे. जसं मी सांगितलं होतं चिऊचे पप्पा 9ला येतात. सो म्हटलं चला म्हणजे अर्धा तास आपण लवकर फ्री होऊन बाकीची तयारी जी आहे मी ते करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता छान मस्त असे नूडल्स बनवून घेतलेले आहे आणि झणझणीत मसाले भातसुद्धा केला.
सो आज थोडा वेगळ्या पद्धतीचा मसाला भात केला आहे. रेसिपी कधी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करीन. त्यानंतर छान असा गाजरचा हलवा केला जो मला खूप जास्त आवडते आणि मस्त रेडी होऊन मी बसलेली आहे. कारण चिवचं असं होतं की मम्मा तू आत्तापर्यंत काम केली तर मी तुझे काही फोटो क्लिक करते. सो तिचं फोटो सेशन जे आहे ते सुरू होतं. आणि एक गोष्ट सांगायची राहिली होती की हा केकसुद्धा मी स्वतःच जाऊन बाहेरून आणलेला आहे. सो केक आणला मस्त, केकसोबत आम्ही फॅमिली असं मस्त बर्थडे सेलिब्रेशन केलेलं आहे आणि छान वाटते. म्हणजे मला असं माझ्या मुलांसोबत, माझ्या हजबंडसोबत घरी असं बर्थडे म्हणजे सेलिब्रेशन करायला आवडते आणि छान छान मेनूसोबत मी आजचा दिवस घालवला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमचा बर्थडेचा दिवस कसा जातो हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.